Ashadhi Ekadashi निमित्त रावेर तालुक्यातील श्री क्षेत्र ओंकारेश्वर भोकरी येथे मध्य प्रदेशातील भाविकांनीही येऊन श्री विठ्ठल मंदिराचे आणि महादेवाचे दर्शन घेतले. दुपारी एवढी गर्दी वाढली की भाविकांना रांगा लावाव्या लागल्या. प्रभू श्रीरामचंद्रांच्या हस्ते येथील महादेव मंदिराची स्थापना झाली असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. येथील श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान ट्रस्ट भोकरी या संस्थेच्या वतीने या परिसरात विठ्ठल मंदिरही उभारण्यात आले आहे. आज पहाटेपासूनच आषाढी एकादशीनिमित्त परिसरातील भाविकांनी येथे दर्शनासाठी गर्दी केली होती. खानापूर, अजनाड, मोरगाव, बोरखेडा या गावातून दिंड्याही आल्या होत्या. संपूर्ण परिसर टाळ, मृदुंग, भजन यांनी दुमदुमून गेला होता. उपस्थित भाविकांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. अनेक व्यक्ती आणि संस्थांच्या मदतीने या ठिकाणी भाविकांना दूध, उपवासाची खिचडी आणि केळी यांचे वाटप करण्यात येत होते. सकाळी 10 नंतर भाविकांची गर्दी वाढली आणि रांगा लावून भाविकांनी दर्शन घेतले. पोलीस आणि गृहरक्षक दलाने चोख बंदोबस्त ठेवला होता. पाहूया याबाबतचा वृत्तांत ओंकारेश्वर भोकरी या देवस्थानातून आपलं रावेर मीडियासाठी.
एकादशीनिमित्त इथे सगळे वारकरी रावेर तालुक्यातले सगळे भजनी मंडळ पंचकोशीतील आणि प्रत्येक वारकरी दोन्ही वारी करतात, शुद्ध आणि वद्य दोघी वाऱ्या इथे चालू आहे. कसं आहे, एखादी टायमाला बुवा Pandharpur ला कोणाला नाही जाता आलं तर त्यांनी इथेच येऊन सगळ्या पांडुरंगाचे दर्शन घेता आणि प्रभू रामचंद्र इथे येऊन गेलेले आहे. आणि मी सुद्धा 50 वर्ष अगोदर इथे म्हणजे पाणी वाहत होतं, हे जुनं होतं सगळं मंदिर. आता सगळं ट्रस्ट मंडळी सगळ्या भाविकांनी सहकार्य केलं आणि सगळे जे पंचकोशीतील सगळे भाविक येतात आणि दर्शन घेऊन जाता. सगळ्यांना काय सांगू आता, या संतांचे उपकार मज निरंतर जागविशी. तसे या इथे अनेक संत आले आणि त्यांनी सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि त्यामुळे हे वाऱ्या चालू आहे. रामभाऊ गुरु पाटील अंकुराचे सगळे महंत संत होते आणि काही इथले केशोबा मुरलीधर बाबाचे होते तामासवाडीचे, असे पंचकोशीतील पुष्कळ संत होऊन गेले आणि त्यांच्या आशीर्वादाने ह्या वारी चालू आहे, चालू राहणार आहे आणि सगळ्यांना आशीर्वाद इथे भेटतो.
हरिओम.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान हे मंदिर खूप प्राचीन आहे. दरवर्षी या ठिकाणी 4 उत्सव होत असतात. शिवरात्री, आषाढी एकादशी, कार्तिक पौर्णिमा, ऋषीपंचमी असे खूप कार्यक्रम होतात आणि त्याच्यामध्ये भाविक भक्तची मोठ्या भक्कम प्रमाणात गर्दी असते. आषाढी एकादशी तसेच शिवरात्रीला महाप्रसाद, फराळ तसेच भजन कीर्तनाचा कार्यक्रम असतो. पंचक्रोशीतील समस्त भाविक मंडळ, भजनी मंडळी हे तीर्थक्षेत्रावर हजेरी लावत असतात. ज्याच्याकडून काही अडचणीनिमित्त Pandharpur ला गेले जात नाही ते या ठिकाणी वारीला आवर्जून हजर असतात. बस. मंदिरामध्ये पंचक्रोशीतील 30-40 दिंड्या ह्या दरवर्षी येत असतात. तसेच कष्टकरी, शेतकरी, भाविक मंडळी हे दर्शनाला आवर्जून येतात. त्याच्यामुळे भक्तांची खूप गर्दी पांडुरंगाच्या तसेच महादेवाच्या दर्शनाला आषाढी एकादशीला होत असते.